बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राजकीय लोकशाहीच्या सातत्यपूर्ण प्रगतीमुळे सामाजिक लोकशाही अधिक दृढ व्हायला मदत होते, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला देशवासियांना संबोधित करताना त्या बोलत होत्या. या संदर्भातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विधानाची आठवण करून देताना राष्ट्रपतींनी सामाजिक लोकशाहीची गरज अधोरेखित केली. सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी सरकार विविध योजना राबवत असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रपतींनी देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि गेल्या अठ्याहत्तर वर्षात देशानं केलेल्या प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी राष्ट्रपतींनी देशाने केलेल्या प प्रगतीचा पट मांडला. दोन हजार एकवीस ते चोवीस या काळात देशानं आठ टक्के आर्थिक वाढ नोंदवली असून भारत सर्वात वेगानं वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांच्या रांगेत जाऊन बसल्याचं राष्ट्रपती मुर्मू यांनी सांगितलं. भारत जगातील पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनला असून लवकरच पहिल्या तीन अर्थव्यवस्थांमध्ये भारताचा समावेश होणार आहे, असं त्या असं त्या म्हणाल्या. गेल्या काही वर्षात असंख्य कुटुंब गरिबी रेषेतून वर आले असून राहिलेल्यांना गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असं राष्ट्रपती म्हणाल्या. यावेळी राष्ट्रपतींनी शेतकऱ्यांच्या कामगिरीबद्दल गौरवोद्गार काढले. तंत्रज्ञान आणि स्टार्टअप क्षेत्रात देशानं केलेल्या कामगिरींचंही राष्ट्रपतींनी कौतुक केलं. उद्या देशभरात अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. उद्या दिल्लीतल्या लाल किल्ला इथं प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार असून त्यांच्या ऐतिहासिक तटबंदीवरून ते देशाला संबोधित करतील. यंदाच्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याची संकल्पना विकसित भारत अशी आहे. स्वातंत्र्य दिन सोहळ्यात सहभागी होण्यासाठी केंद्र सरकारने देशभरातल्या विशेष पाहुण्यांना आमंत्रित केलं आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या एकशे तेवीसहून अधिक व्यक्तींचा समावेश आहे. यात विशेष आमंत्रितांसह महिला, युवक, शेतकरी, आदिवासी, क्षेत्रीय अधिकारी आणि विविध सरकारी योजनांचे लाभार्थी, माय जी ओ व्ही स्वातंत्र्य दिन प्रश्नमंजुषेचे विजेते आणि नीती आयोगाच्या विशेष आमंत्रितांसह समाजातल्या विविध घटकांचा समावेश असेल. उद्याच्या स्वातंत्र्यदिनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या नागपूरच्या विभागीय आयुक्त कार्यालयात मुख्य ध्वजारोहण संपन्न होणार आहे. तर नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालयात सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही, अशा लाभार्थ्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी जिल्ह्यात विशेष शिबिराचं आयोजन करण्याचे निर्देश महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिले आहेत. या संदर्भातील आढावा बैठकीत ते काल बोलत होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.